तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मुंबईतील एका रेड लाईट एरियातील साक्षीची थरारक कहाणी. साक्षीसोबत काय घडलं असेल हे समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रेड लाईट एरियातील साक्षी. मुंबईच्या कमाठीपुरा भागात एका छोट्याशा खोलीत साक्षी बसली होती. वय अवघं सत्तावीस वर्ष, अंगावर चमकणारे कपडे, चेहऱ्यावर दाट मेकअप, पण डोळ्यात खोल कुठेतरी वेदना दडलेल्या होत्या. साक्षी तीन वर्षापासून वेश्या व्यवसायात होती. तिला हे सगळं करायचं नव्हतं, पण परिस्थितीने तिला या अंधाऱ्या जगात ढकललं होतं. आज रात्री एक खास क्लायंट येणार होता. त्याचं नाव जयंत सावंत, एक श्रीमंत बिल्डर. हा खूप पॉवरफुल माणूस होता. जरा जपून, साक्षीची मालकीन म्हणाली. साक्षीने मान डोलावली, पण तिला आतून काहीतरी अस्वस्थ वाटलं होतं. रात्री अकरा वाजता जयंत सावंत तिच्या खोलीत आला. जयंत उंच, रुबाबदार, पण त्याच्या डोळ्यात एक विचित्र चमक होती. जयंत साक्षीला म्हणाला, मला तुझ्याशी खास चर्चा करायची आहे. साक्षी म्हणाली, कशाबद्दल? जयंत म्हणाला, तू हे सगळं सोडून दुसऱ्या ठिकाणी जाऊ शकतेस, मी तुला मदत करू शकतो. साक्षी थोडी संभ्रमात पडली. एवढ्या मोठ्या माणसाला तिची एवढी का काळजी वाटावी? तिने नकार देण्याचा प्रयत्न केला, पण त्याने एक लिफाफा तिच्या समोर टाकला. त्या लिफाफ्यात पाच लाख रुपये होते. तो म्हणाला, हे घे आणि मला एक गुपित सांग. साक्षी म्हणाली, कसलं गुपित? तो म्हणाला, रोमा कशा पद्धतीने मुलींना या धंद्यात ढकलते, कोणाचे हात तिच्या मागे आहेत, हे मला हवंय. साक्षी घाबरली. रोमा हे ऐकली तर साक्षीला जिवंत ठेवणार नव्हती, पण जयंत सावंतही काहीतरी मोठं खेळ खेळत होता. साक्षीने विचार केला आणि निर्णय घेतला. तुम्ही मला इथून बाहेर काढणार असाल तर मी तुम्हाला माहिती देईन. साक्षी म्हणाली. तयार रहा, उद्या सकाळी आपण निघू, जयंत म्हणाला. पण त्या रात्री काहीतरी विचित्र घडलं. जयंत सावंत तिच्या खोलीतून बाहेर पडला आणि थोड्याच वेळात एक गोळीचा आवाज आला. साक्षी धावत बाहेर पडली. जयंत सावंत रक्ताच्या थारोळ्यात पडला होता, कारण कोणीतरी त्याचा खून केला होता. नंतर पोलीस आले, पण कोणालाच कशाचाच सुगावा लागला नाही. साक्षी हादरली होती. तिने जेव्हा रोमाकडे विचारलं तेव्हा ती शांतपणे हसली. खूप उगाच चौकशा करत होता, त्यामुळे शांत केला. साक्षीला कळलं की जयंत एका मोठ्या रॅकेटचा भाग होता आणि रोमाच्या धंद्यात गुंतलेले काही मोठे राजकीय लोक त्याच्या हालचालीवर लक्ष ठेवून होते. साक्षीला आता ठाऊक होतं की जर ती तिथून पळाली नाही तर तिचाही जयंत सारखा शेवट होईल. तिने एका जुन्या ओळखीच्या पोलीस अधिकाऱ्याशी संपर्क केला. पोलीस म्हणाला, तुला खरंच तिथून बाहेर पडायचंय? साक्षी म्हणाली, हो. त्या रात्री पोलिसांनी छापा टाकला. रोमाला अटक झाली. अनेक मोठी नावे बाहेर आली. साक्षी अखेर मुक्त झाली. ती शहर सोडून गेली आणि एक नवीन आयुष्य सुरू केलं. पण ती प्रत्येक रात्री विचार करायची, जर त्या रात्री जयंतचा खून झाला नसता तर तिचं नशीब वेगळंच असतं, असं तिला वाटायचं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.